लोकसंग्राम पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार सन्माननीय अनिल अण्णा गोटे यांनी भाजप सेना युतीने इक्बाल मिर्चीकडून घेतलेल्या वीस कोटी रुपयांच्या देणगीवर व दाऊदच्या जावाईला आमदारकी बहाल प्रकरणी भाजप पक्षाच्या देशभक्तीवर सवाल उपस्थित करून भाजपा सरकारची दुटप्पी भूमिका जनतेसमोर आणलेली आहे. नवाब मलिक या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी पंचवीस वर्षापूर्वी दाऊदच्या संपत्तीचा व्यवहार केला म्हणून त्यांना देशद्रोही घोषित करीत जेलची हवा खाऊ घालणे. मात्र दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकरच्या मोठ्या मुलीचा नवरा राजेंद्र गावित भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करीत आहे. हे कसे काय भाजप पक्षाला चालते व अशी कशी वीस कोटींची देणगी इक्बाल मिर्चीकडून घेतलेली चालते? हे असे कसे देशभक्त? अशा आशयाचे पत्रक प्रसिद्ध करून महाराष्ट्रातील भाजपा सरकारला खडा सवाल उपस्थित केलेला आहे. पत्रकात त्रस्त शेतकरी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, महागाई आदी जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर हे सरकार चर्चा करीत नसल्याची खंतही अण्णांनी मांडली आहे.